ज्यांचा श्रावण महिना संपलाय, सात दिवसाचे गणपती गेले, त्यांच्यासाठी कालवांची भजी. अगदी थोडी कालवं मला पन्नास रुपयाची मिळाली आहेत. त्याच्यामध्ये ती साफ करून घ्यायची आहेत. त्याला एक दगडामध्ये ही असतात समुद्रकिनारी आणि त्याच्यावर एक कपची असते, चमच्याने ती दगडाने ठे ठोचून ठोकून त्याचं वरचं कवच काढून चमच्याने ती घेतली जातात. ते कवच काढून टाकायचं, कवच चुकून राहिलं तर ते घशात अडकू शकतं. कालवं स्वच्छ धुवून घेतले आहेत, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, नंतर कढीपत्ता बारीक चिरून थोडासा घेतला आहे. कालवांमध्येच डायरेक्ट सगळं ॲड करायचं आहे. मालवणी मसाला अर्धा चमचा, हळद पाव चमचा, बेसन त्यामध्ये मावेल एवढं, थोडासा ओवा चिमूटभर घातला तरी चालेल. आता याच्यामध्ये पाणी नाही घालणार आहोत आपण, कारण कालवंमध्ये भरपूर पाणी असतं, पाण्यात असल्यामुळे ती विकतानासुद्धा पाण्यामध्ये ठेवून विकतात टवटवीत राहण्यासाठी. त्यामुळे आणि पाणी का नाही घालायचं तर कालवांमध्ये पाणी असल्यामुळे तळताना ती फुटून तेलामध्ये हे होऊ शकतं, फुटू शकतात. तर म्हणून प्रॉपर त्या कालवांना कोट झालं पाहिजे बेसन, म्हणजे कुठूनही त्याच्यात तेल शिरून ते फुटेल असं सगळं नाही झालं पाहिजे, म्हणून कोरडं बेसन घातलं. बघा आता ते बरोबर त्याचं पाणी सोक केलं कालवांमध्ये जे होतं ते. आणि आता कडकडीत तेलामध्ये मी थोडंसंच तेल घेते, थोडीशीच कालवं आहे ती छानपैकी कुरकुरीत भजी तळतो तशी तळून घ्यायची आहेत. चटणी हिरवी किंवा सॉसबरोबर आस्वाद घ्या, अप्रतिम अप्रतिम लागतात. ह्याच्यात थोडा पाव चमचा कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. कधी कधी कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही सॉरी बेसनऐवजी तुम्ही नुसतं कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळ करून पण ती काळी मिरी कॉर्नफ्लॉवर मीठ त्याच्यामध्ये घोळूनसुद्धा तळून खाऊ शकता चटणीबरोबर. अप्रतिम अप्रतिम लागतात. श्रावण संपलं त्यांच्यासाठी स्पेशल पहिली भजी, कालवांची भजी. मस्त लाल रंगावर कुरकुरीत आपण ती आता तळून घेतोय. वरून गार्निशिंग कोथिंबीर. ही लगेच तळली जातात. मस्त कुरकुरीत चमचमीत कालवांची भजी.